नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं एक्झाम पॅराडाईज या ऑनलाईन युट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नाम व नामाचे प्रकार हा दुसरा भाग पाहणार आहोत. पहिला भाग आपण ऑलरेडी युट्यूबवर अपलोड केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामध्ये आपण सामान्य नामाबद्दलचे अतिशय महत्त्वाचे नियम जे आहेत ते सांगितलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण बेसिक लेवलचं जे बी नाम, सर्व नाम, नामाचे जेवढे बी प्रकार आहेत ते सर्व काही आपण बेसिक बेसिक पाहिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण नामाचे समोरचे प्रकार पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पहिल्या व्हिडिओमध्ये फक्त सामान्य नामच हा अतिशय महत्त्वाचे जे जे रूल जे आहे ते पाहिलेले आहे. आज आपण विशेष नाम पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो पहा, पोलीस भरती येत आहे आणि जे दोन हजार चोवीस मध्ये पहिली पोलीस भरती आली होती, ओके, त्याच्यामध्ये तुम्ही कुठं ना कुठं कमी पडले असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण हा व्हिडिओ याच्यासाठी बनवलेला आहे की तुम्ही जर एक दोन मार्कांना वेटिंगवर राहिले असाल तर तुम्हाला कुठं सिली मिस्टेक झाल्या किंवा मग कुठून आपल्याला मार्क मिळवता येते, तर हा तोच टॉपिक आहे जिथून तुम्हाला मार्क जास्तीत जास्त मिळवता येतील. आणि तुम्हाला माहित राहते की नाम आणि नामाचे प्रकार जे आहेत याच्यावर प्रश्न येतातच आणि प्रश्न जरी आले तरी तिथं तुम्ही कुठेतरी गलती करता विद्यार्थी मित्रांनो. ती जी सिली मिस्टेक आहे ती सिली मिस्टेक तुमच्याच्याने झाली नाही पाहिजे, याचसाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि संपूर्ण तयारी करा विद्यार्थी मित्रांनो. चला तर मग वेळ न वाया घालवता चालू करूया आपण नाम व नामाचे प्रकार. त्याच्यानंतर हे पहा, आपण सामान्य नाम पाहिलं होतं, सामान्य नामाचे टोटल रूल पाहिले होते. आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण विशेष नाम पाहणार आहोत किंवा मग त्याच्या समोरचे बी नामाचे प्रकार पाहून घेणार आहोत. मग पहा, याच्या नंतरचं नाम कोणता पडते तर विशेष नाम, विशेष नाम. ओके, आता मी संपूर्ण सांगतो पहिलेपासून, कारण तो पहिला व्हिडिओ लेक्चर आहे, काही मुलं नवीन असतात तर त्याच्यामुळे त्यांना प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. पहा, व्यक्तीला ओळख देण्यासाठी, व्यक्ती, वस्तू, ठिकाणा कोणत्याही घटकाला ओळख देण्यासाठी ज्या विशेष नामाचा उपयोग केला जातो त्याला आपण काय म्हणत असतो, विशेष नाम म्हणत असतो. ही त्याची नामाची व्याख्या आहे विद्यार्थी मित्रांनो. जसं की सामान्य नामात मुलगा म्हणजे काय राहते हे मी तुम्हाला सांगितलं होतं, परंतु याच्यामध्ये विशेष नाम व विशेष नामाचे रूल, त्यासोबत आपण भाववाचक नाम, भाववाचक नामाचे नियम संपूर्ण ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये क्लिअर करणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे तुमच्यासाठी, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आपली प्रत्येक नोट नोट्स जी आहे ती तयार करा. ओके, पहा, तुम्हाला सांगितलेलं आहे ओळख देण्यासाठी ज्या नामाचा उल्लेख केला जातो त्याला आपण विशेष नाम आपण म्हणत असतो. मग जसं की उदाहरणार्थ उदाहरणार्थ मी म्हटलं रेणू, रेणू काय आहे, विशेष नाम आहे. ओके, मग हे विज्ञानातली अणुरेणू नव्हे, तर हे काय एखाद्या स्त्रीला नाव दिलेलं असू शकते रेणू. त्याच्यानंतर जसं की मी म्हटलं एकांश, एकांश. ओके, त्यानंतर जर मी म्हटलं हिमालय, हिमालय म्हटल्यावर पर्वत, हिमालय. ओके, त्यानंतर जर मी म्हटलं एखाद्या शाळेचं नाव किंवा मग एखाद्या शहराचं नाव, जर मी म्हटलं पुसद, त्यानंतर महाराष्ट्र, त्यानंतर मुंबई, ओके, मुंबई. असे आता हे मुंबईवरून आठवण आलं की मुंबईचा पेपर होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जे मुलं क्वालिफाय होतील त्याच्यासाठी तर अतिशय महत्वाचा लेक्चर आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण ही जी अपॉर्च्युनिटी आहे ही तुम्हाला आलेली आहे आणि ही अपॉर्च्युनिटी तुम्ही गमवू नका विद्यार्थी मित्रांनो. जेवढे बी मुंबईवाले आहेत त्या सर्व मुंबईवाल्यांना हा व्हिडिओ लेक्चर पाठवा विद्यार्थी मित्रांनो, कारण तुमचे जे मित्र आहेत ते लागले पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. हे अतिशय महत्वाचं आहे तुमच्यासाठी, कारण तुमचे जे स्वप्न आहे ते स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचे आहे. पहा, हे झाले विशेष नाम. ओके, आता विशेष नामाचे ए टू झेड नियम पाहणार आहोत. ए टू झेड नियम पाहणार आहोत, अतिशय महत्वाचे नियम असतील. पहा, पहिलाच इथं नाव टाकायचं विशेष नामाचे रूल्स. रूल्स म्हणजे काय? नियम. ओके, मग रूल्स जे आहे काय आहे तर सर्वप्रथम हे समजून घ्या, विशेष नाम नेहमी एकवचनी असते. विशेष नाम नेहमी एकवचनी असते. विशेष नाम कसे असतं? नेहमी एकवचनी असतो विद्यार्थी मित्रांनो. जसं की आता मी म्हटलं हिमालय, तर त्याला हिमालय लय असं नाही करू शकत आपण, फक्त त्याला हिमालयच म्हणावं लागेल. ओके, जसं की मुंबई, त्याला मुंबईचा अनेकवचनी होऊच शकत नाही विद्यार्थी मित्रांनो, म्हणून ती नेहमी कशी राहतात? एकवचनीच राहतात. जसं की विशेष नाम नेहमी एकवचनीच असतो विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्याचसोबत दुसरा रूल काय आहे? दुसरा रूल याच्यामधला समजून घ्या काय आहे, तर विशेष नामाचे लिंग निश्चित असते. विशेष नामाचे लिंग निश्चित असते. विशेष नामाचे काय निश्चित असते? तर विशेष नामाचे लिंग निश्चित असते. जसं की आता पहा, एखाद्या व्यक्तीसाठी आपण जे नाव देतो त्याचं लिंग वेगळं राहते विद्यार्थी मित्रांनो. आता लिंग तीन टाईपचे असतात, एक पुरुष लिंगी, त्याच्यानंतर स्त्रीलिंगी आणि एक नपुसक लिंगी, असे तीन टाईपचे लिंग राहतात विद्यार्थी मित्रांनो. जसं की मी म्हटलं रेणू, रेणू आता हे जे रेणू नाव आहे, ओके, स्त्रीलिंगीसाठी वापरू शकतो आपण, पुरुषलिंगीसाठी वापरू शकतो. परंतु आता जर मी रेणू म्हटलं, ओके, तर रेणू जर म्हटलं तर स्त्रीसाठी बी वापरू शकतो आपण, आणि जसं की रेणू दास म्हटलं, रेणू दास, तर ते पुरुषलिंगी बी झालेलं आहे. ओके, त्यानंतर एकांश, त्यानंतर काय म्हटलं मी एकांश, एकांश आता जर हे एकांश नाव पाडलं तर मी त्याचं लिंग निश्चित आहे की तो एखाद्या व्यक्तीसाठीच वापरलेला आहे. एकांश कोणासाठी वापरलेला आहे? एखाद्या व्यक्तीसाठी, त्याचं लिंग निश्चित असते विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर हिमालय, हिमालय बीज काय आहे तर लिंगासाठीच असते, तर हे पुरुष लिंगी आहे विद्यार्थी मित्रांनो. हा पुसद, त्याच्यानंतर मुंबई. ओके, म्हणजेच विशेष नामाचे काय राहतात तर लिंग निश्चित असतात, विशेष नामाचे लिंग सुद्धा निश्चित असतात. त्यानंतरचा तिसरा रूल आपण इथं पाहणार आहोत, अतिशय महत्वाचा रूल. ओके, तिसरा रूल जे आहे ते तिसरा रूल तुम्हाला समजणं आवश्यक आहे. जसं की जसं की मी म्हटलं कधी कधी सामान्य नामाचा उपयोग, सामान्य नामाचा उपयोग विशेष नामासारखा होतो, विशेष नामासारखा होतो. जे रूल आपण पहिले पाहिलेले आहेत तेच रूल आहे, परंतु तुमची रिवाइज होऊन जाईल. ओके, ते पहिला व्हिडिओ जरी पाहिला तरी रिवाइज होते आणि हा व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे. जसं की मी एखादं उदाहरण दिलं याच्यावर, काय याच्यावर एखादं उदाहरण दिलं, जसं की सामान्य नामाचा उपयोग कधी कधी विशेष नामासारखा होतो. जसं की मी म्हटलं आता बेबी, मी तो उदाहरण घेतो. जसं की मी असं म्हटलं बेबी आज खेळायला खेळायला गेली. आता लक्ष द्या, याच्यामध्ये बेबी खाली मी अंडरलाईन केलं. काय केलं? बेबी खाली अंडरलाईन केलं. मग मी असं म्हटलं की बेबी आज खेळायला गेली. मग बेबी जर आज खेळायला गेली विद्यार्थी मित्रांनो, इथं जे बेबी नाव आपण वापरलेलं आहे, ओके, बेबी जे नाव आपण वापरलेलं आहे, मग हे जे बेबी नाव आहे सामान्य नाव आहे, परंतु परंतु हे आपण आता एखाद्या व्यक्तीसाठी वापरायला लागलो. कोणासाठी वापरायला लागलो? व्यक्तीसाठी वापरायला लागलो, या स्त्रीसाठी वापरायला लागलो. मग या बेबी नावाचा उपयोग कसा होईल? तर तो विशेष नामासारखा उपयोग होईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच सामान्य नामाचा उपयोग कधी कधी विशेष नामासारखा होत असतो. ओके, त्यानंतर जर मी म्हटलं राहुल आज नगरहून आला, राहुल आज नगरहून आला, मग लक्ष द्या, तुम्हाला अंडरलाईन केलेला असेल नगरहून. ओके, राहुल आज नगरहून आलेला आहे. मग इथं जे आहे नगरहून, नगर तर कोणतंही नगर ना, नगर काय तर कोणतंही नगर, परंतु परंतु तिथं काय विशेषता दाखवलेली आहे, कोणत्या तरी नगरातून तो आलेला आहे. म्हणून हा नाम जे बनल हा नाम सामान्य नाम न राहता हा विशेष नामासारखा काम करेल, म्हणून हे विशेष नाम आहे विद्यार्थी मित्रांनो. इथंच तुमच्या सिली मिस्टेक होत असतात आणि हे जे सिली मिस्टेक आहे तुमच्या झाल्या नाही पाहिजे, त्यासाठी हा नियम अतिशय महत्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर चौथा नियम याच्यावरचा आपण पाहणार आहोत. चौथा रूल अतिशय महत्वाचा आहे. जसं की कधी कधी काय राहते, भाववाचक नामाचा उपयोग आपण भाववाचक नामाचा उपयोग विशेष नामासारखा करतो, विशेष नामासारखा करतो.
कधी कधी काय राहते, भाववाचक नामाचा उपयोग आपण विशेष नामासारखा करत असतो. मग याचं उदाहरण आपण पाहणार आहोत. उदाहरण अतिशय महत्वाचे आहे विद्यार्थी मित्रांनो. उदाहरण जर तुम्ही नोट डाऊन करून घेतले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही, बरोबर आहे. म्हणून म्हणतो की तुमचं जे स्वप्न आहे तुम्हाला झोपू दिलं नाही पाहिजे तुमच्या स्वप्नानं. तेच खरे स्वप्न असतात जे रात्रीला पडतात, जे आपण झोपेत नाही पाहतो ते स्वप्न नसतात. जे स्वप्न तुम्ही पाहता ते तुमचे पूर्ण झाले पाहिजे, यासाठी अथांग मेहनत आणि श्रम करावा लागते विद्यार्थी मित्रांनो. दिवस रात्र एक करून तुम्हाला तिथं तुमची क्षमता दाखवावी लागेल विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर जर मी म्हटलं इथं उदाहरणार्थ उदाहरणार्थ भाववाचक नामाचा उपयोग विशेष नामासारखा होतो. जसं की मी म्हटलं अभिनय, अभिनय आज क्रिकेट क्रिकेट खेळायला गेला. अभिनय आज क्रिकेट खेळायला गेला. मग मी म्हटलं इथं अभिनय, अभिनय म्हणजे आता हे एक गोष्ट लक्षात घ्या, जर अभिनय म्हणजे काय होते, ऍक्टिंग. ऍक्टिंग ही डोळ्यांनी दिसते का? नाही. तिला स्पर्श करू शकतो का? नाही. फक्त त्याला आपण काय करू शकतो, अनुभव करू शकतो, बरोबर आहे. मग एक गोष्ट लक्षात घ्या, अभिनय हे एका व्यक्तीसाठी वापरलेलं नाव आहे. अभिनय काय आहे, एखाद्या व्यक्तीसाठी आपण वापरलेलं नाव, म्हणून हे विशेष नाम बनते. आता हे भाववाचक नाम न राहता तो काय बनते, विशेष नाम बनत असते. म्हणजे जसं की आता अभिनय हे नाव ओरिजिनल काय आहे, तर हे भाववाचक नाम आहे, परंतु याचा उपयोग आपण व्यक्तीसाठी केलेला आहे. कोणासाठी केलेला आहे, व्यक्तीसाठी केलेला आहे. तर हा काय बनला, तर हा बनलेला आहे विशेष नाम. तिथे तुम्हाला ऑप्शन मध्ये चूज करायचा आहे विशेष नाम. त्यानंतर आणखी एक प्रश्न, आणखी एक उदाहरण देतो मी तुम्हाला. जसं की माधुरी खूप सुंदर दिसते. माधुरी खूप सुंदर दिसते. ऍक्च्युली सॉरी ऍक्च्युली काय राहते, मधुर हा काय आहे, मधुर विशेषण आहे. इथं समजून घ्या कन्सेप्ट. मधुर, मधुर काय आहे, विशेषण आहे. परंतु आता याला ई प्रत्यय लावतो, जसं की मा धु री, आता याला लागला ई प्रत्यय. तुम्हाला मग पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ज्याला ई प्रत्यय लागत असते ते विशेषणाला जर प्रत्यय लागला तर ते काय बनत असते, भाववाचक नाम बनत असते विद्यार्थी मित्रांनो. म्हणून हे माधुरी जे नाव आहे भाववाचक नाम आहे, परंतु इथं आपण भाववाचक नामाचा उपयोग विशेष नामासारखा करत असतो, म्हणूनच काय म्हणतो याला, हे स्त्रीसाठी वापरलेलं आहे, एका स्त्रीसाठी वापरलेलं आहे. मग याला व्यक्तीसाठी जर आपण वापरलं, माधुरी नावाची व्यक्ती असते ना, मग तिला व्यक्तीसाठी वापरलं तर हे काय राहील, तर हे राहील विशेष नाम. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे, हे सर्व काही तुम्हाला समजलं असेल. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हे समजून घ्या की अतिशय महत्वाचं राहते की जसं की एकाची तुलना आपण दुसऱ्या नामासोबत करत असतो तर तो विशेष नाम न राहता तो सामान्य नाम बनत असतो. म्हणून ते रूल मी तुम्हाला याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये शिकवलेला आहे. जर नसेल तर मी इथं लिहून देतो आणि समजून सांगतो. पाचवा रूल, शेवटचा रूल याचा, जसं की काय म्हटलेलं आहे, विशेष नामाचा उपयोग विशेष नामाचा उपयोग कधी कधी सामान्य नामासारखा करतो. सामान्य नामासारखा तो. हा विशेष नामाचा उपयोग सामान्य नामासारखा होतो. कधी कधी काय असते तर विशेष नामाचा उपयोग सामान्य नामासारखा करत असतो विद्यार्थी मित्रांनो. जसं की उदाहरण घ्या, उदाहरणार्थ काय आहे, उदाहरण महत्वाचे आहे, उदाहरण समजून घ्या. जसं उदाहरणावरून तुम्हाला समजूनच जाईल. जर मी म्हटलं आमचा भाऊ म्हणजे जमदग्नी होय, जमदग्नी होय, आमचा भाऊ म्हणजे जमदग्नी होय, <coughs> सॉरी इथं म्हटलेलं आहे जमदग्नी खाली अंडरलाईन केलं, तर तुम्हाला म्हटलं की जमदग्नी आहे काय, तर तुम्हाला सांगता आला पाहिजे की आमचा भाऊ म्हणजे जमदग्नी होय. अशा पद्धतीनं म्हटलं तर या याला काय म्हणणार आपण, याला काय म्हणणार आपण, सामान्य नाम म्हणणार. म्हणजे या भावाची तुलना जमदग्नी सोबत केलेली आहे. जमदग्नी हे परशुरामाच्या वडिलांचं नाव होतं विद्यार्थी मित्रांनो, म्हणून जमदग्नी म्हणजे काय आहे, अतिशय रागीट मनुष्य, अतिशय रागीट मनुष्य त्याला म्हणत असतो आपण जमदग्नी. याच्यासाठी प्रश्न येते विद्यार्थी मित्रांनो, जमदग्नी म्हणजे काय, तर तुम्हाला सांगता आला पाहिजे अतिशय रागीट मनुष्य. ओके, त्यानंतर आणखी एक उदाहरण घ्या, म्हणजे इथं आपला विशेष नाम संपून जाईल. ओके, त्यानंतर दुसऱ्या प्रकारचं उदाहरण घ्या. दुसरं उदाहरण जर मी असं म्हटलं की नेत्याच्या भाषणात नेत्याच्या भाषणात काहीच राम नाही, नेत्याच्या भाषणात काहीच राम नाही, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग इथं राम जे आहे, इथं रामला अंडरलाईन केलं, नेत्याच्या भाषणात काहीच राम नाही. मग हे राम काय आहे, राम सामान्य नाम न राहता, सॉरी हे पहा, नेत्याच्या भाषणात काहीच राम नाही, हे राम खाली अंडरलाईन राहील. तुम्हाला वाटेल की राम हा विशेष नाम आहे, तुम्हाला काय वाटेल, नाम राम हा विशेष नाम आहे, परंतु हे विशेष नाम न राहता काय बनत असते, सामान्य नाम बनत असते विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे हे सामान्य नाम राहील. समजलं इथपर्यंत क्लिअर आहे. हे झाले विशेष नामाबद्दलचे सर्व काही नियम. आता याच्यानंतर आपण भाववाचक नामाकडे वळूया. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो, आपण भाववाचक नाम पाहणार आहोत. अतिशय महत्वाचा रूल आपण पाहत आहे, भाववाचक नाम. भाववाचक नाम अतिशय महत्वाचे नियम आपण याच्यामध्ये पाहत आहे. तर भाववाचक नाम सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो काय असते. तर भाववाचक नामाची व्याख्या अशा पद्धतीने होते विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टीला आपण डोळ्याने पाहू शकत नाही, स्पर्श करू शकत नाही, केवळ आणि केवळ त्याची कल्पना करू शकतो, त्याला काय म्हणत असतो आपण? भाववाचक नाम. परत एकदा सांगतो, ज्या गोष्टीला आपण डोळ्याने पाहू शकत नाही, त्याला स्पर्श करू शकत नाही, केवळ आणि केवळ आपण त्याची काय करू शकतो तर कल्पना करू शकतो, त्याला काय म्हणत असतो आपण? भाववाचक नाम म्हणत असतो विद्यार्थी मित्रांनो. आणि भाववाचक नामाला दुसरं नाम आहे धर्मीवाचक नाम. ओके, भाववाचक नामाचं दुसरं नाम काय आहे तर त्याला धर्मीवाचक नाम म्हणत असतो. पेपरमध्ये आला तर लक्षात ठेवायचं, त्याला काय म्हणतो? धर्मीवाचक नाम सुद्धा म्हणतात. याला काय म्हणतात? धर्मीवाचक नाम. म्हणजे पेपरमध्ये आला तर तुम्हाला कन्फ्युजन नाही झाला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. ओके, आता याचे रूल पाहण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की बा हे व्हिडिओचा तुम्हाला कुठेतरी बेनिफिट होत आहे, तर या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करून द्या विद्यार्थी मित्रांनो, आणि आपल्या मित्रांपर्यंत याला शेअर करा, म्हणजे त्यांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. ओके, त्यानंतर पहा धर्मीवाचक नाम म्हणतात. मग याचे रूल्स आपण पाहणार आहोत. रूल्स अतिशय महत्वाचे आहेत. रूल्स एकदा जर क्लिअर झाले तर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही नाम व नामाच्या प्रकारामध्ये. ओके, कारण याच्यावरच तुम्हाला नेहमी प्रश्न विचारतात आणि इथंच आपण सिली मिस्टेक करत असतो. मग पहा याचा पहिला रूल काय म्हणते पहा, सर्वप्रथम हे समजून घ्या की नामाचा किंवा मग विशेषणापासून, नामापासून किंवा विशेषणापासून काय तयार होतात तर भाववाचक नाम बनत असतात. नामापासून किंवा विशेषणापासून भाववाचक नाम तयार होतात. ते कसे तयार होतात मी तुम्हाला पहिले सांगतो. पाहून घ्या, नाम नाम किंवा विशेषणापासून पासून नाम किंवा विशेषणापासून भाववाचक नाम तयार होतात. सर्वप्रथम आपण नामापासून तयार होणारे भाववाचक नाम पाहू. ओके, नामापासून तयार होणारे भाववाचक नाम म्हणजे इथं नामापासून कसे तयार होतात ते पाहू आपण. जर मी असं म्हटलं दबंग, ओके, मी जर म्हटलं दबंग, दबंग, ओके, दबंग, आता हे नाम आहे. दबंग काय आहे? एक नाम आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि याच्यापासून दुसरं नाव भाववाचक नाम बनवायचं असेल तर याला प्रत्यय लावावा लागते. म्हणजे जसं की द दबंगाई, दबंगाई. हे पहा, त्याच्यामध्ये प्रत्यय कशा पद्धतीने लागतात, मग त्या प्रत्ययावरून त्याचे आपल्याला समजा त्याचे लिंग ठरवावे लागतात, ते कशा पद्धतीने ठरवणार ते सांगणार. ओके, दबंगचा बनला दबंगाई. जर मी म्हटलं आणखी गुलाम म्हटलं तर गुलामगिरी होते. गुलाम, गुलाम हे नाव आहे, मग याच्यापासून आपण गुलामगिरी हा शब्द तयार करतो, गुलामगिरी. ओके, गुलामगिरी. त्यानंतर जर आणखी एखादा शब्द जर पाहतो म्हटलं पाटील, पाटील की, पाटील, पाटील की, पाटील, पाटला हे पाटील हे नाव आहे आणि पाटील पासून आपण काय तयार करतो, पाटील की, अशा पद्धतीने आपण हे प्रत्यय लावत असतो की पाटील की. ओके, मग हे प्रत्यय लावत असतो. मग नामाचा उपयोग आपण करत असताना त्याच्यापासून आपण भाववाचक नाम सुद्धा इथं बनवत असतो विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर विशेषणापासून कसे भाववाचक नाम म्हणतात ते पाहून घ्या. विशेषण, विशेषणापासून भाववाचक नाम कसे तयार होतात, जसं की मी म्हटलं चतुर, चतुर. आता चतुर म्हटल्यावर विशेषण झालं आहे की नाही. मग मी म्हटलं चतुराई, तो कसा आहे, चतुर आहे, मग चतुराई, चतुराई. ओके, हे पहा चतुर काय विशेषण आहे, चतुराई काय झालं, विश चतुराई काय झालं मग, एक मिनिट, तू चतुराई. हे पहा चतुरपासून काय झालं, चतुराई नाम तयार झालं, म्हणजे चतुर विशेषण आहे आणि त्याच्यापासून भाववाचक नाम काय तयार झालं तर चतुराई. जर मी म्हटलं आणखी गरीब, गरीब, ओके, मग यापासून ग री बी, गरिबी. ओके, त्यानंतर जर मी म्हटलं श्रीमंत, श्रीमंती, पाटील, सॉरी, त्यानंतर मी म्हटलं श्रीमंत, श्रीमंती. त्यानंतर आणखी जर म्हटलं जसं की समान, समान, समानता, समान, समानता. म्हणजे हे पहा लक्ष द्या, चतुरपासून चतुराई तयार झालं, गरीब हा विशेषण आहे, गरीब पासून गरिबी हा प्रत्यय लावून आपण काय तयार केलं तर इथं भाववाचक नाम तयार केलं. मग समान हा, समान म्हणजे काय आहे तर समान हे विशेषण आहे आणि त्याच्यापासून आपण समानता हा भाववाचक नाम तयार केलेला आहे. मग हे भाववाचक नाम कसे तयार होतात तर नाम किंवा विशेषणाला प्रत्यय लावून भाववाचक नामे तयार होतात. म्हणजे नाम किंवा विशेषणापासून भाववाचक नामे तयार होतात, त्याला प्रत्यय लावलं की ते काय तयार होतात, भाववाचक नामे तयार होतात. मग विद्यार्थी मित्रांनो भाववाचक नामाचे लिंग, भाववाचक नामाचे लिंग त्याच्या प्रत्ययावरून ठरत असते. दुसरा रूल काय, भाववाचक नामाचे लिंग, भाववाचक नामाचे लिंग त्याच्या प्रत्ययावरून ठरत असते. भाववाचक नामाचे लिंग त्याच्या प्रत्ययावरून ठरत असते. मग पहा इथं आता आपल्याला याचे लिंग ओळखण्यासाठी प्रश्न येतात. मग त्याचे लिंग आपल्याला ओळखता आले पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. मग लिंग आहे तीन टाईपचे, एक आहे स्त्रीलिंग, एक आहे पुरुषलिंग, तिसरा आहे नपुसकलिंग, बरोबर आहे. मग याचे लिंगावरून आपण म्हणजे याच्या शेवटच्या शब्दावरून याच्या प्रत्यय, आता इथे जर प्रत्यय लागला या प्रत्ययावरून याला लागणाऱ्या प्रत्ययावरून आपण काय ठरवत असतो तर त्याचं लिंग ठरवत असतो. मग हा दुसरा रूल आहे विद्यार्थी मित्रांनो. जसं की पुरुष लिंग, पुल्लिंग म्हणतो त्याला आपण, पुल्लिंग. पुल्लिंगीसाठी कोणता प्रत्यय लागला तर ते पुल्लिंगी नाम बनते. जसं की पना, पना किंवा वा, ओके, पना किंवा वा, जर हे जर प्रत्यय लागला विद्यार्थी मित्रांनो, मग या प्रत्ययापासून आपण काय तयार करत असतो तर भाववाचक नाम तयार करत असतो किंवा मग त्याचे लिंग आपण तयार म्हणजे लिंग आपण त्याचे ओळखू शकतो. जसं की उदाहरणार्थ पाहून घ्या, इथं उदाहरणार्थ देतो गोडवा, गोडवा, हे पहा या प्रत्ययावरून समजून घ्यायचं की ते पुल्लिंग आहे, गोडवा, ओके, गोडवा. गोड हा विशेषण आहे आणि विशेषणापासून गोडवा हा शब्द तयार केला आपण, गोडवा. तर मग ते काय बनलं, ते पुल्लिंगी नाव भाववाचक नाम म्हटलं. कोणतं? पुल्लिंगी भाववाचक नाम. जसं की मी म्हटलं चांगुलपणा, चांगुलपणा, मग याच्या शेवटच्या प्रत्ययावरून, याच्या शेवटच्या प्रत्ययावरून आपण काय ठरवत असतो, याचं लिंग ठरवत असतो. मग याला पणा हा प्रत्यय लागलेला आहे, या शब्दाला पणा हा प्रत्यय लागला तर मग तो पुल्लिंग शब्द आहे. कोणता शब्द आहे? पुल्लिंग शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर स्त्रीलिंग शब्द ओळखण्यासाठी स्त्रीलिंग, स्त्रीलिंग त्याचं ओळखण्यासाठी मग याच्यासाठी प्रत्यय कोणते लागतात? ता, आई, गिरी, ई आणि की. ता, आई, गिरी, ई, की. ता, आई, गिरी, ई आणि की असे प्रत्यय लागतात, त्याच्यावरून ते स्त्रीलिंगी राहते. मग पहा जसं की मी म्हटलं नवलाई, नवलाई, याची जर फोड केली तर विद्यार्थी मित्रांनो आई हा शब्द तयार होतो, म्हणजेच हा स्त्रीलिंग आहे. मग कोणता लिंग आहे? स्त्रीलिंग आहे, नवलाई. मग मी म्हटलं चतुराई, चतुराई काय आहे तर स्त्रीलिंग आहे, बरोबर आहे. मग मी म्हटलं गुलामगिरी, गुलामगिरी, गुलामगिरी काय आहे? मग याच्या शेवटचा जे शब्द राहते त्याच्यावरून आपण त्याचे लिंग ठरवत असतो. जसं की गुलामगिरी, मग हे जे गुलामगिरी आहे, गुलामगिरी स्त्रीलिंगी शब्द आहे. कोणता शब्द आहे? स्त्रीलिंगी शब्द आहे. याच्या शेवटच्या शब्दावरून आपण काय ठरवत असतो, त्याचं लिंग ठरवत असतो विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर नपुसक लिंगी पाहू. नपुंसक लिंगी, नपुंसकलिंगी. ओके, नपुंसकलिंगी शब्द कसे असतात तर पहा, नपुंसकलिंगी शब्द याला काय प्रत्यय लागत असतो तर त्याला लागत असतो पण, त्व, य. पण, पण, त्व आणि य हा प्रत्यय लागत असतो. जसं की मी म्हटलं बालपण, बाल हा नाम आहे आणि याला पण प्रत्यय लागला, बालपण. तर मग याचं लिंग कोणत्या शब्दावरून ठरवणार आपण? शेवटच्या शब्दावरून. बालपण, काय बालपण, तर मग तो कोणत्या लिंगीचा शब्द आहे तर ते तुम्हाला समजलं पाहिजे की तो नपुसक लिंगी शब्द आहे. जर मी म्हटलं जडत्व, स्वामित्व, जडत्व, आता या त्ववरून आपण समजू शकतो की ह्या नपुसक लिंगी शब्द आहे, आहे की नाही. मग तत्व, त्याच्यानंतर जसं की मी असं म्हटलं चांगलेपण, बालपण, शहाणपण, शहाणपण, मग हे शहाणपण काय नपुसक लिंगी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो. हे एवढं भाववाचक नामाबद्दलचे संपूर्ण नियम आपण इथं क्लिअर केलेले आहेत. ओके, मग तुम्हाला मी समूहवाचक नाम आणि पदार्थवाचक नाम दोन्हीही पहिल्या पार्टमध्ये शिकवलेले आहे. इथं हे नामाचे संपूर्ण नियम रूल इथं क्लिअर केलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता परत आपण अशाच पद्धतीने भेटणार आहोत नेहमी लाईव्ह लेक्चर घेऊन किंवा मग अशा पद्धतीने व्हिडिओ अपलोड करून, आणि नेहमी आपण अशा पद्धतीची चर्चा करणार जेणेकरून तुमचे मार्क फिक्स झाले पाहिजे आणि तुमच्या सिली मिस्टेक नाही झाल्या पाहिजे. याचसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो आणि बेल आयकॉन चालू करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला कधीही व्हिडिओ अपलोड झाला की त्याची नोटिफिकेशन भेटत जाईल आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकाल विद्यार्थी मित्रांनो. मग भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये आणखी चांगली स्पिरिट घेऊन विद्यार्थी मित्रांनो, आणि तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही तुमच्या सोबतच आहोत. धन्यवाद.